हॅलो, हाय, मी पूजा. नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. कशा आहात? मजेत ना? सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज नवरात्रीचा तिसरा दिवस आहे. तर पहिल्या दिवशी पांढरा कलर होता आणि दुसऱ्या दिवशी होता, एक मिनटं, लाल कलर होता. मी लिहून ठेवलेलं. तर साड्या तर काही वेअर करणं झाली नाही. पहिल्या दिवशी केली मी पांढऱ्या कलरची, काल काही केली नाही. तर काल ड्रेस घातलेला लाल कलरचा. तर काल काही शूट करणंच नाही झालं आहे, कारण काय आहे, मुलाची तब्येत नव्हती बरोबर, परत धावपळ खूप झाली त्याच्यामुळे. तर काल पण पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ होती आणि काल कुठल्याही पांढऱ्या फुलाची माळ करायची होती, जसं मोगरा वगैरे किंवा जास्वंदी, कुठलेही पांढरे फुलं घ्यायचे तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते. गावाकडे तर लगेच म्हणजे मिळून जातात गावाकडे, कारण एवढे झाडं लावलेले असतात. शहरातच थोडं अवघड असते मिळायचं. तर बस अशी साधी सिंपल आपली पूजा केलेली. काल पण आरती वगैरे केली सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस. आणि बस फराळाचं. तर काल साबुदाण्याचे थालीपीठ केलेले. तर व्हिडिओ नशीन बघितला तर नक्की बघा. अपलोड केलेलं आहे मी. माझ्या चॅनलचं नाव तुम्हाला माहितीच आहे, तरी एकदा सांगते, Pooja shitre. आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर चला
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. आणि आज फ्रीजचे डीप क्लिनिंग दाखवणार आहे की माझं फ्रीज मी कसं क्लीन ठेवते. तर मी काय करते म्हणजे 15 दिवसाला 8 दिवसाला क्लीन करत राहते. त्याच्यामुळे काय आहे, जास्त घाण होत नाही. बघू शकता एकदम पांढरं शुभ्र दिसत आहे. तर इकडल्या साईडचं मी सगळं सामान काढून घेतलेलं आणि एक एक करून करणार आहे. तर पुढे दाखवतेच मी तुम्हाला. आणि असे जे नोटपॅड आहे, स्टिकी पॅड म्हणतात त्याला. तर हे स्टिकी पॅडवर आहे ना, मी काय करते, जे सामान संपलं आहे ते लिहून ठेवते किंवा ज्या भरण्या आहेत ना, बघू शकता असे. तर कस्टर्ड पावडर होती फ्रीजमध्ये, तर बॉक्स खराब होत चालला होता, म्हणून म्हटलं पावडर खराब नको व्हायला, तर असं भरणीत काढून ठेवली आणि ओळखू येत नाही लगेच की काय आहे म्हणून. म्हणून मग स्टिकी पॅड नाही ना, असं स्टिकी लिहून ठेवली ना तर त्याला लगेच चिपकते, त्याला सेलो टेप वगैरे लावायची गरज पडत नाही. त्यामुळे मी असं स्टिकी पॅड आणलेलं आहे, बघू शकता, असं नाव लिहून ठेवते. आणि आतमधलं सगळं सामान काढून घेतलेलं सगळं. आणि फ्रीजमध्ये, फ्रीजरमध्ये पण मी काय करते, बर्फ आहे ना जास्त वेळ साचला ना की मी काढून घेते तो, म्हणजे बटन असते ना ते प्रेस केले की आपोआप बर्फ वितळते. तर 8 दिवसाला 15 दिवसाला मी तसं करते, कारण काय जास्त बर्फ लय मोठा झाला ना तर स्ट्रे खालचा जो मिल्क स्ट्रे आहे ना तो माझा एक वेळेस तुटलेला, म्हणून आता मी नवीन आणलेला. तर त्यामुळे मी आता सारखंच बर्फ काढून घेते, म्हणजे त्यामुळे काही जास्त गरज पडणार नाही. तर आहे ना फ्रीज आहे ना मी 2-3 कपड्यांनी छान असं ओल्या कपड्याने कोरड्या कपड्याने पुसून घेत आहे. आणि तसंही फ्रीज असं क्लीनच आहे, पण थोडी नॉर्मल धूळमूळ झाली असेल, लागलं असेल भाजीपाल्यांची माती वगैरे, तर म्हणून म्हटलं पुसून घ्या. तर हे पण असे कप्पे काढून सगळे चकाचक पुसून घेते. आणि प्रत्येक वेळेस मी काय करते, इथं टिश्यू पेपर आतरत असते, पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. तर असं चांगलं छान असं क्लीन पुसून घ्यायचं. आणि जर तुमचं फ्रीज लयच घाण झालं असेल ना, तर काय करायचं, एका वाटीमध्ये विनेगर घ्यायचं, त्याच्यात सोडा घ्यायचा आणि लिंबूचा रस घ्यायचा आणि लिंबूनं घासायचं, त्याच लिंबानं घासायचं, पूर्ण डाग वगैरे सगळं निघून जाणार. तर बघू शकता अशी मी खालच्या साईडला आहे ना टिश्यू पेपर आतरते. यानं काय होते, खराब होत नाही लवकर, कारण आहे ना सगळं फ्रीज हे पांढरे कलरचं असते, सगळ्यांचंच असते. तर काय होते, आपले माती वगैरे भाजीपाल्याची कसलेही म्हणजे असे धूळ मोडीचे हात, आपले तेलाचे हात लागतात कधीमधी गडबडीत स्वयंपाक करताना. तर मी हे काय केलं आहे, असे बॉक्स आणले, तर हे मीशोवरून मागवले. जर तुम्हाला हवे असतील लिंक तर मला कमेंटमध्ये लिंक टाईप करा, मी लिंक पाठवेल. तर मी काय करते, अशा बॉक्समध्ये आहे ना अशी बघू शकता अशा भाज्या ठेवून देते. म्हणजे काय होते, लय घाण होत नाही, टोपले टापले ठेवायची गरज पडत नाही फ्रीजमध्ये आणि घाण पण होत नाही. तर असे मी 6 टोपले ते छोटे छोटे बास्केट आहेत मागवलेल्या आणि त्या बरोबर बसतात या साईडला, बाजूच्या साईडला. आणि स्ट्रेमध्ये पण टिश्यू पेपर आतरलेला आणि त्याच्यात पण व्यवस्थित असं सामान ठेवून देते. फ्रूट्स वगैरे मी काय करते, सहसा करून फ्रीजमध्ये ठेवत नाही. जर खूप साऱ्या क्वांटिटीमध्ये असतील, 2-3 किलो आणलेले तरच ठेवते, नाही तर मी वरतीच ठेवते फ्रूट, कारण काय नेहमी लागतात आणि मग खायच्या वेळेस आहे ना खूप गार असते फ्रूट्स, मग ते नॉर्मल होईपर्यंत आहे ना खाल्ल्या जात नाही, मग आठवण राहत नाही, म्हणून मग फ्रूट्स मी हे वरतीच ठेवते, बास्केटमध्ये ठेवत नाही. तर हे मसाले आणलेले डीमार्टमधून, तर रेसिपी वगैरे करायला लागतात ना, तर हिंग पण एक्स्ट्रा होता, मग मी असं फ्रीजमध्ये ठेवून देते. जे एक्स्ट्राचं सामान आहे ना ते फ्रीजमध्ये बास्केटमध्ये ठेवून देते, कारण काय खराबही होत नाही आणि वरती मग शोधायची गरज पडत नाही, म्हणून मग असं बास्केटमध्ये जेवढं असेल तेवढं ठेवून देते. तर बघू शकता सगळं सामान असं बास्केटमध्ये लावणार आहे. आता मी तुम्हाला दाखवतेच पुढे. आणि कप्पे सगळे पुसून घेते. आणि फ्रीज आहे ना बंद करून करा, कारण काय शॉक गिक लागायचे चान्सेस असतात. माझं लक्ष नव्हतं मी फ्रीज बंद करायचं. पुसताना पण बंद करा, कारण का आपले हात पण ओले वगैरे असतात आणि फ्रीज पण ओला ओला असतो.
तसं लागत नाही म्हणा फ्रीजचा शॉक, पण काही सांगता येत नाही. तर हे करून घ्यायचं आणि असे छान असं पुसून घेतले मी, क्लीन करून घेतले. आणि याच्यात पण टिश्यू पेपर आतरून राहिली, बघू शकता. असे टिश्यू पेपर आतरण्याचं कारण हेच की घाण होत नाही खूप दिवस. म्हणजे तुमचं जर वेळही नसली ना तरी तुम्ही साफ नाही केलं तरी चालेल. तर हे जेली आहेत, तर हे मी डीमार्टमधून आणलेले आणि महाबळेश्वरला गेले ना तर मी महाबळेश्वरहूनच आणते. महाबळेश्वरला लय भारी भेटतात आणि फ्रेश असतात विशेष म्हणजे. आणि बघू शकता हा कप्पा आहे ना, हा कप्प्यात मी सगळे फूड कलर वगैरे ठेवते, नेल पेंट, परत फूड कलर, परत केकमध्ये वापरतो ना आपण इन्सेस, ते ते सगळं त्या छोट्या कप्प्यात ठेवते मी. आणि फ्रीजमध्ये आता काही भाजीपाला वगैरे नव्हता, कारण काय बिल्डिंगच्या खालीच व्हेजिटेबल शॉप आहे, त्याच्यामुळे काही साठवून ठेवायची गरज पडत नाही. म्हणजे खूप सारा असा भाजीपाला आणून ठेवायची गरज पडत नाही, कारण खालीच शॉप असल्यामुळे आहे ना मी रोज येता जाता मुलांना ट्युशनला घेऊन येताना सोडताना घेऊन येत असते व्हेजिटेबल, भाजीपाला, सगळ्या गोष्टी. म्हणून मग मी काही आता असं खूप सारं आणून ठेवत नाही. जर बाहेर कुठं गेलो आम्ही आणि तिथं छान मिळाला तर मग घेऊन येते, कारण इथं कसं हे मार्केटमधून आणतात, तिकडे बाहेर फिरायला कुठे इकडे तिकडे गेलो ना आपण थोडं लांब की रोडच्या कडेला आहे ना शेतकरी बसलेले असतात, त्यांच्याकडे छान असा फ्रेश व्हेजिटेबल भाजीपाला असतो, पालेभाज्या तर खूपच छान मिळतात. तर मी कधी गेले ना तिकडे हडपसर शेवाळवाडीच्या तिकडे, तर मग तिकडनं आणत असते. ते शेवाळवाडी रोडला आहे ना खूप छान असे म्हणजे भाजीपाला मिळतो आणि सगळे शेतकरी असतात बसलेले. जर आम्ही गेलो तिकडे तर मग मी तुम्हाला दाखवेलच एखाद्या वेळेस. तर बघू शकता असं क्लीन पुसून घ्यायचं आणि तुम्हाला दिसतच असेल फ्रीज आहे ना काहीच घाण झालेलं नाही. कारण काय करते मी सारखं 8 दिवसाला 15 दिवसाला जसा वेळ मिळेल तसं मी क्लीन करून घेत असते. तर बघू शकता फ्रीज सगळं परत परत 2-2 3-3 वेळेस मी पुसून घेत आहे आणि खालचे पण कप्पे पुसून घेते. आणि व्हेजिटेबल जर तुम्हाला ठेवायला लागतील ना, ठेवायला म्हणजे ठेवायचे असतील ना स्टोअर, तर तुम्ही हे बघा साईडला ब्ल्यू कलरची बास्केट आहे गॅसच्या वाट्यावर ठेवलेली, अशा बास्केट आणा. यांना पण खूप छान अशा, मला वाटतं हे बी काय 150 रुपयाला की किती रुपयाला 3 आणलेले आहेत. आणि एक खूप मोठी आहे, एक छोटी आहे मीडियम आणि एक त्याच्यापेक्षा छोटी आहे. तर अशा 3 बास्केट आणा, म्हणजे काय होणार सगळं व्हेजिटेबल राहणार. तर मी तर थोडे थोडेच आणते, कारण काही एकदम आणून काही म्हणजे फ्रेश मिळते मग काय करायचं उगीच शिळं ठेवल्यापेक्षा फ्रीजमध्ये. आणि सगळं क्लीन करून घेत आहे आणि खालची बास्केट पण क्लीन करून घेत आहे. आणि बघू शकता एक्स्ट्राच्या फ्रीजमध्ये आहे ना चीज, बटर हेच गोष्टी असतात माझ्या. परत जेली वगैरे, परत मुलांच्या बाटल्या आहेत ना, इकडे तिकडे ठेवल्या ना मिळत नाही पटकन वेळ. आणि बास्केटमध्ये काही व्हेजिटेबल वगैरे ठेवायची गरज पडत नाही आता ही जवळ असल्यामुळे शॉप. तर मग मी काय करते, ते बास्केटमध्येच बॉटल ठेवते. तर हे लिंब आहेत ना अशा भरणीत स्टोअर करते, कारण की या भरणीत जर स्टोअर केले ना तर 8 काय 10 दिवसही ठेवले तुम्ही तर लिंब जसेच्या तसेच राहतात. आणि फ्रीजमध्ये वरती जरी ठेवले ना तुम्ही तर कडक होतात. तुम्ही ठेवून बघा, 2 दिवसात कडक होणार फ्रीजमध्ये वरती ठेवले तर असे हवेशीर. आणि असे पॅकबंद भरणीत ठेवले ना तर काय होतात, 8 दिवस नाही 15 दिवस छान राहतात. तर बघू शकता असे मसाले आहेत ठेवलेले खाली पण. आणि काय होते एखाद्या वेळेस लक्ष राहत नाही म्हणून म्हटलं आता सगळं काढलेच आहे तर मसाले वगैरे सगळे व्यवस्थित भरून ठेवा. आणि खालची इकडलं पण कप्पा मी मगाशी साफ केलेला. तर काय करा, टिश्यू पेपर जर नसतील ना तुमच्याकडे तर तुम्ही नॉर्मल पेपर जरी टाकला ना तरी साईडच्या कप्प्यांना तरी चालेल, म्हणजे घाण होणार नाही. आणि असंच मी क्लीन करून घेते सगळं. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा. तर बघू शकता, तर आज नवरात्रीचा 7वा दिवस आहे. तर कडकणीचा व्हिडिओ पण येणार आहे, कडकणीच्या पुऱ्यांचा. तर मी लगेच पोस्ट करणार आहे उद्या, उद्याच बनवणार आणि उद्याच पोस्ट करणार. तर बघू शकता. आणि चला तर मग हे मी फुलाच्या माळा व्हिडिओ टाकलेलाच आहे. तर अशा बनवून ठेवते, वेळेवर बनवणं होत नाही, एखाद्या वेळेस गडबड असते म्हणून मग अशा बनवून ठेवते आणि देवाला वाहते. तर फ्रीजमध्ये राहतात एक दिवस आरामात छान असे फुलं वगैरे. तर फुलं पण आणून ठेवत असते. बघा बास्केट, अशा बास्केट आणून ठेवा, ह्याच्यात आहे ना व्हेजिटेबल आपण स्टोअर करू शकतो, म्हणजे घाण होणार नाही फ्रीज. आणि याच्यात मी आता काय करणार आहे, मला मी टोमॅटो वगैरे ठेवायसाठी घेतलेले त्या, पण आता टोमॅटो मी पावशेर अर्धा किलो असेच आणते, जास्त काही आणत नाही, कारण या बास्केटमध्ये पण मी टिश्यू हातरलेला बघू शकता, कारण बास्केट पण घाण होतात. आणि त्याच्यातही ना जेवढे मसाले आणलेले मी डीमार्टमधूनच तेवढे सगळे मसाले त्याच्यात डब्बीत बास्केटमध्ये ठेवणार आहे. म्हणजे काय जेव्हा आपण रेसिपी करणार ना तेव्हा मला शोधायची गरज पडणार नाही. तर असंच मी सगळ्या गोष्टी अशा फ्रीजमध्ये ठेवत नाही, पण ज्या गोष्टी खराब होतात त्याच गोष्टी ठेवते. आणि मसाले पण ठेवायची गरज नाही आहे, पण आता ठेवायला जागा नव्हती कुठे ठेवायची, म्हणून एका साईडला कप्पा खाली होता म्हणून फ्रीजमध्ये ठेवले, नाहीतर मी याच्या वरतीच ठेवत असते. पण वरती पण आता तुम्ही बघितलंच एवढे बसत नाहीत गोष्टी, त्याच्यामुळे फ्रीजमध्ये स्टोअर केले. तर फ्रीजमध्ये कसं थोडे दिवस राहतात पण चांगले. आणि काही फोडलेले मसाले आहेत ते वरती ठेवलेले. तर चालले. तर मला वाटलं कोणी आले की काय म्हणून मी असं भास झाला दरवाजा वाजायचा, म्हणून मी तिकडे बघत होते. तर असंच क्लिनिंग झालेलं फ्रीज आणि आता सेट करून घेत आहे. तर तुम्हाला दाखवलेच मी कशाप्रकारे अरेंज पुसायचं वगैरे. आणि थोड्या गोष्टी घरगुतीच गोष्टी वापरून फ्रीज आहे ना एकदम चकाचक निघते. तर तुम्ही नक्की ट्राय करा विनेगरवालं. तर इथं लाईट गेली, तर म्हटलं आता थोडा व्हिडिओ आलेला, थोडा शूट चालू होतं तेवढं चालू ठेवलं आणि नंतर मग तुम्हाला दाखवते फ्रीज कसं सेट केलं आहे तुम्ही बघू शकता. तर हे राहिलेलं मगाशी, तर हे काढून पद्धतशीर लावून ठेवलं आणि बघू शकता. तर असं मी फ्रीज छान असं अरेंज करून ठेवते बघा आणि खूप छान असं क्लीन पण राहते. बघू शकता माझं फ्रीज थोडं पण पिवळं किंवा असं डाग माग नाही, कारण काय वरच्यावर मी साफसफाई ठेवत असते आणि क्लिनिंग ठेवते. आणि छोट्या छोट्या बास्केट असे हे डब्बे पण आणून ठेवलेले मी असे 6 डब्बे. याची पण लिंक लागत असेल तर मला मेसेज करा, लिंक म्हणून मी सॉरी कमेंट करा, मी नक्की शेअर करेल. आणि सॉसेस वगैरे सगळं हे या साईडला ठेवत असते. आणि जेली गिली तर असे बास्केट आहे, त्याच्यात टोमॅटो वगैरे असे स्टोअर केल्या जातात. यांना काय होणार, लवकर आपलं फ्रीज असं घाण नाही होणार. तर बघू शकता असे क्लीन झालेलं. तर आता मला पावडर बनवायची आहे, आता जिरा पावडर, परत सोप पावडर, ते छान असे बारीक गॅसवर भाजून घेतलेलं आणि थंड होण्यासाठी ठेवलं. तर ब्लॅक पेपर पावडर पण बनवायची होती. तर असे भरण्या आहेत, त्याच्यावर नावं लिहून ठेवले. ते स्टिकी पॅड आहे बघू शकता, चिपकायची गरज पडत नाही त्याला, स्टिक असते आधीच. तर असेच भरण्या भरून लिहून ठेवलेल्या. आणि काय करणार आहे आता पूर्ण पावडर बनवून ठेवणार आहे आणि सीड्स.